राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या विद्यार्थी काँग्रेसच्या Ambernath शहराध्यक्षानं बारावीच्या परीक्षेला स्वतःच्या जागी डमी विद्यार्थी बसवल्याचा धक्कादायक प्रकार उघड झालाय. अरबाज अस्लम कुरेशी असं या शहराध्यक्षाचं नाव असून त्याचा डमी म्हणून बसलेल्या अहमद खान याला पोलिसांनी बेड्या ठोकल्या. अरबाज अस्लम कुरेशी यानं पालघर जिल्ह्यातील एसीपी कॉलेजमधून बारावीचा फॉर्म भरल्याची माहिती समोर आली असून वसईच्या सातिवली तुंगारफाटा भागातील ओमसाई इंग्लिश हायस्कूलमध्ये त्यांचं परीक्षा केंद्र आलं होतं. सोमवारी फिजिक्सच्या पेपरला त्यानं स्वतःच्या ऐवजी अहमद खान याला पेपर सोडवण्यासाठी बसवलं होतं. याची माहिती मिळताच मनसेच्या कार्याध्यक्षांनी या केंद्रावर जाऊन पोलीस आणि केंद्र प्रमुखांना याबाबतची माहिती दिली. त्यानुसार तपासणी केली असता परीक्षेसाठी बसलेला अरबाज कुरेशी नसून अहमद खान असल्याचं निष्पन्न झाल्याचं मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीतील पेल्हार पोलीस ठाण्यात याबाबतचा गुन्हा दाखल करून अहमद खान याला बेड्या ठोकण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
दिनांक सतरा दोन दोन हजार पंचवीस रोजी अ, बारावीचा अ, फिजिक्स या विषयाचा पेपर अ, आहे. अ, पोलीस स्टेशन पेल्हार हद्दीमधील ओम साई ज्युनियर कॉलेज तुंगार फाटा या परीक्षा केंद्रावर अ, तेथील केंद्राध्यक्ष जे आहेत त्यांना अ, एका अ, विद्यार्थी जो अरबाज कुरेशी या याच्याऐवजी अ, अहमद खान हा प परीक्षार्थी बसलेला दिसून आला. त्यामुळे त्यांनी त्यांना त्यांच्या विरुद्ध कारवाईसाठी पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे. हे दोन्ही विद्यार्थी Ambernath येथील रहिवासी आहेत.
सध्या बारावीच्या बोर्डाच्या एक्झाम सुरू आहेत. आता परीक्षा केंद्र जे आहे ओम साई छाया स्कूल या ठिकाणी आम्हाला माहिती मिळाली की अरबाज कुरेशी नामक हा विद्यार्थी अ, Ambernath शहरातून या ठिकाणी त्यांनी डमी विद्यार्थी अहमद खान नामक विद्यार्थ्याला या ठिकाणी त्याची परीक्षा देण्यासाठी केंद्रावरती पाठवलं होतं. अहमद खान नामक त्या विद्यार्थ्याचा आम्ही पाठलाग करून त्याला ओम साई छाया स्कूल जवळ आम्ही त्याला पकडलं. परीक्षा केंद्रावरती त्याचं त्या ठिकाणी त्याला पोलिसांच्या आम्ही ताब्यात दिले. सदर अरबाज कुरेशी नामक हा राष्ट्रवादी अ, पक्षाचा अ, शहराध्यक्ष आहे, Ambernath शहराचा शहराध्यक्ष म्हणून का कार्यरत आहे आणि असा पक्षाचा पदाधिकारी विद्यार्थी सेनेमध्ये काम करत होते, त्यांच्याकडूनच अशा गोष्टीची अ, गोष्ट होती, तर हे अत्यंत शैक्षणिक विभागाला कालिमा पासणारी गोष्ट.
मात्र या प्रकारामुळे राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचा शहराध्यक्षच जर हे धंदे करत असेल तर हे कृत्य पक्षाला आणि त्याच्या पदाला शोभनीय आहे का, अशी चर्चा सध्या Ambernath शहरामध्ये सुरू आहे. Ekmat news, Ambernath.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.